श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आयोजित जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीस चोवीस ते घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन मराठा आरक्षण लढ्याला अखेर यश आलंय मराठ्यांच्या आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची न करता स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र पेटून काढणाऱ्या मराठ्यांचा क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश मिळाले असून महाराष्ट्र शासनाने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या के मान्य केल्या आहेत या अभूतपूर्व क्षणाचा सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येतोय कोपरगावमध्ये देखील सकल मराठा समाज बांधव आणि विविध राजकीय पक्षांच्या वतीने मराठा आरक्षण लढ्याला यश मिळाल्याचा आनंद मोठ्या उत्साहात धूनधडाक्यात भगवा गुलाल उधळून ढोलताशांच्या ठेक्यावर नाचत फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून साजरा करण्यात आला आहे दिवस सुवर्णाक्षरा लिहिता येईल असा दिवस मराठा समाजाच्या बाबतीतला आहे कारण की जो समाज, समाज एकोणीसशे ऐंशी साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाची पहिल्यांदा मागणी केली एकोणीसशे ब्याऐंशी साली मुंबईवर मोर्चा घेऊन गेले आणि त्यानंतर अनेक वेळास राज्यभरातून वेगवेगळ्या वेग पद्धतीने मागण्या ज्या समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत झाल्या त्याला कुठंतरी जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षांनी यश आज या निमित्ताने आलेलं आहे निश्चितच सदन समाजला जाणारा समाज हा काळानुरूप त्या ठिकाणी मोठे शेतीदार होते अल्पभूधारक होत गेले आणि पर्यायी अडचणीत सापडला सगळे समाजातील लोक काही सक्षम किंवा आर्थिकदृष्ट्या सुदृढ नसल्या कारणास्त समाजाची अनेक वर्षांची ही मागणी आज पूर्ण झालेली आहे यामध्ये विशेषतः खरंतर या, या सगळ्या प्रवाहामध्ये अनेकदा ज्यांनी ज्यांनी मागण्या केल्या त्यावेळेस मागील सरकारनी आरक्षण दिलं ते टिकलं नाही नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये आरक्षण दिलं हायकोर्टामध्ये टिकलं नंतरच्या काळामध्ये सुप्रीम ते सुप्रीममध्ये त्याला अडचण आली पुन्हा अर्थात क्युरेटिव्ह पेटिशन त्या ठिकाणी दाखल आहे आणि तिथे ती लढा चालू आहे परंतु या लढायला वेगळी धार आदरणीय जरंगे पाटलांनी त्या ठिकाणी दिली आणि सर्वसामान्यांचा आवाज म्हणून संबंध महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्यांनी या प्रश्नाकडं लक्ष वेधून घेतलं आणि सरकारला या ठिकाणी मार्ग काढण्यासाठी प्रवृत्त केलं आणि म्हणून एक आनंदाचा क्षण आहे कालच या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील या तिघांच्या पुढाकारांनी जरांगे पाटलांना ते जी आर या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे निश्चितपणाने या लढ्याला एक यश आलेलं आहे म्हणून तो आनंद उत्सव आम्ही या कोपरगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि तसंच ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला हे आरक्षण मिळालं किंवा आंदोलन करता आलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सगळ्यांना पेढे भरून फटाकडे वाजून आम्ही आनंदोत्सव साजरा केलेला आहे विशेष उल्लेख या ठिकाणी जे जे कोपरगावकरांनी या ठिकाणी या आंदोलनाला धार दिली अनिलजी गायकवाड असतील आडाव पाटील असतील किंवा सगळे पुंड्यता असतील किंवा सुनीलराव असतील या सगळ्या मंडळींचा आम्ही या ठिकाणी सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे त्याच्यामुळे पुनः एकदा सरकारचा आणि जरांगे पाटलांचा खूप खूप आभार छत्रपती शिवाजी महाराज आज संपूर्ण महाराष्ट्र मध्य मराठा समाजासाठी एक आनंदाचा दिवस आहे सर्वप्रथम मी राजमाता राष्ट्रमाता महासाहेबीजारा अभिवादन करतो छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबा सावरकर या सर्वांचे पवित्र स्मृती त्रिवार अभिवादन जो आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये ज्याला पन्नास वर्षापासून चालू होता त्याला आज कुठंतर यश आलेलं नाही स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी जो लढा सुरू केला आणि तो संपवला तो झारंगे पाटलांनी या कालखंडामध्ये अण्णासाहेब पाटलांना त्यावेळेच्या राजकारत्यांमुळे आणि आरक्षणामुळे आत्महत्या करावी लागली होती विनायकरावजी मेटे यांना बलिदान द्यावं लागलं होतं काकासाहेब शिंदे सारख्या माणसाला आत्महत्या करावी लागली होती हे सगळं आणि असंख्य मराठे जवळजवळ सातशे ते आठशे युवकांना आत्महत्या कराव्या लागल्या आणि आज कुठं ते या सर्वांचं बलिदान दिवस आज हा दिवस उभारलेला आहे याचा सगळं श्रेय जर असेल तर या सर्व ज्या महानात्यांना आहे ज्यांनी आपलं पालाचं बलिदान दिलं तर या आजचा हा दिवस या शासनासाठी या महाराष्ट्र महाराष्ट्रातील जनतेसाठी हा सणाचा दिवस उभारलेला आहे आणि हे समतेचं वातावरण भविष्यात यात राहील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि मी राज्य शासनाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी जरांनी पाटलांची जी सूचना होती ती मान्य केली कोपराचे आमदार आशुतोण काळे साहेब यांनी वेळोवेळी मराठवाडा प्रश्नाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर पाठिंबा दिला आणि मंत्रिमंडळामध्ये त्यांनी मागण्या केल्या तर त्याबद्दल मी आमदार साहेबांचं अभिनंदन करतो आणि सर्व कार्यकर्ते विशेष करून आपल्या कोपारगाव शहरावरील अनिलजी गायकवाड असतील वीरजी भगत असतील सर्व सहकारी आमचे सुनीलजी साळुंके असतील योग खालकर सुनीलभाऊ साळुंके आणि सर्व मराठा समाज आमचे महिला भगिनी यांनी वेळोवेळी या आरक्षणाला पाठवले दिला आणि उपोषण केले त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि सांगतो जय शिवराय बावीस तारखेला रामची प्राण प्रतिष्ठा होते आणि आज समाजा मराठा समाजाला न्याय मिळतो खरोखर रामराज्य चालू झालंय असं म्हणलं तर वागवं ठरणार नाही मी माझे दैवत आणि समाजाचे दैवत जे, जे देवरूपी आले असे मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला महायुती सरकारने न्याय दिला त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या आज मान्य केल्या त्याबद्दल मी सर्वप्रथम महायुती सरकारचे खूप खूप समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो यामध्ये सर्व जे काही बलिदान दिलेले मराठा समाजातील मान्य असतील त्यांच्याही मी आज आभार व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या बलिदानाला जे बलिदान दिलं त्याला आज न्याय मिळतो आहे आणि मला एवढंच सांगायचं आहे की यापूर्वी ज्या ज्या लोकांनी या समाजाला विरोध केला त्यांचा आज तोंड घशी ते पडलेलंच आहे परंतु मी सर्वप्रथम या ज्या समाजांनी हिंदू मुस्लिम शीख इसाई या सर्वांनी मराठा समाजाला जे आरक्षण मिळावं म्हणून जो पाठिंबा दिला त्यांचे खूप आभार व्यक्त करतो तसेच आमचे आमदार आशुत दादा त्याचप्रमाणे राजेश आबा परजाने यांनी वेळोवेळी वह समाजाला मार्गदर्शन केले मदत केली विवेक भैयांनी मदत केली त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हा समाजाला जो न्याय मिळालेला आहे तो, तो योग्य दिशेने त्याचा अंमलबजावणी होईल अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो हिंद यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उपोषणकर्ते यांचा करते सत्कार करण्यात आला न्यूज सुपरवनसाठी हा कोपरगाव